14 अधिकाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्या. हिंगोली जिल्ह्यातून बदली झालेले 3 पोलीस अधिकारी कार्यमुक्त. चौघांवर गुन्हा दाखल. वसमत शहरात गुन्हे शाखेच्या पथकाने कारमधून देशी दारूचे 16 बॉक्स केले जप्त. निवडणुकांमुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ आठवतात. उशिरा का होईना सरकारला जाग आली. सुप्रिया सुळेंचा अजितदादांना टोला. अमरनाथ यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या कारचा अपघात, 2 प्रवासी गंभीर. पहिल्याच दिवशी 14,000 भाविकांनी बाबा बर्फानीचे दर्शन घेतले. विधानसभा लढवण्याची माझी तयारी. माझ्या मतदारसंघात सुनेत्रा पवारांनाही जास्त मताधिक्य, रुपाली चाकणकरांचे सूचक विधान. आनंदवनातील प्रेयसीचं खून प्रकरण, आरोपीने पोलीस कोठडीत घेतला गळफास, नैराश्यातून संपवले जीवन. सरकारची आश्वासने पूर्ण करण्यासाठी मानसिकता आहे का? हे सरकार संवेदनशील नाही, खासदार राजाभाऊ वाजे. मी बंदूक काढ म्हणताच त्यांनी पळ काढला. मद्यधुंद व्यक्तीकडून रुपाली ठोंबरेंचा पाठलाग, फेसबुकवर सांगितला धक्कादायक अनुभव. महायुतीकडूनही आरपीआयला सत्तेत योग्य वाटा मिळायला हवा, विधान परिषदेची एक जागा द्या, रामदास आठवले. विठ्ठल भक्तांना मंदिर समितीचा मोठा दिलासा, भक्तनिवासांमध्ये अल्पदरात मिळणार नाश्ता भोजन, हॉटेलकडून लूट होत असल्याच्या तक्रारीनंतर निर्णय. टीम इंडियाच्या विजयाबद्दल देश आणि जगभरातून अभिनंदन. मोदींनी फोनवर खेळाडूंशी संवाद साधला. धोनी म्हणाला, यापेक्षा चांगले बर्थडे गिफ्ट असू शकत नाही. अर्जुनाचे लक्ष माशाच्या डोळ्यावर होते, तसेच आमचे लक्ष उद्याची विधानसभा, शरद पवार यांचे विधान. टीम इंडियाचेही केले अभिनंदन. मुस्लिमांना आरक्षण मिळावे, अब्दुल सत्तार. निजामाच्या काळात मिळाला नाही तेवढा निधी महायुती सरकारमध्ये मुस्लिमांना मिळाला. फडणवीस आता राजकारणात दखलपात्र राहिलेले नाहीत. उत्तम फोटोग्राफर महाराष्ट्राचे उत्तम चित्र काढू शकतो, संजय राऊत यांचे प्रत्युत्तर. परळीत अजित पवार गटाच्या सरपंचाची गोळ्या झाडून हत्या. शरद पवार गटाच्या बबन गीतेंवर गुन्हा दाखल. आर्थिक देवाणघेवाणीतून गोळीबार.
फोटोग्राफी करणारा माणूस मुख्यमंत्री झाला तर अडचण होते, फॅशन आणि करिअरवरून देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. मोदी अजून तरी बदललेले दिसत नाही, संसदेत राहुल गांधी उभे, हुकुमशाहीचे लंकादहन नक्की, संजय राऊत यांची टीका. मुख्य सचिवपदी सुजाता सैनिक यांची नियुक्ती. महाराष्ट्राचा इतिहास पहिल्यांदाच महिला अधिकाऱ्याची निवड. यापूर्वी यांचे पती होते चीफ सेक्रेटरी. 2022मध्ये ज्याला खालिस्तानी म्हटले त्याने इतिहास रचला. T20 world कपमध्ये सर्वाधिक विकेट्स घेण्याचा मान अर्शदीपच्या नावावर. त्याने 17 विकेट्स घेतल्या. लोणावळ्यातील भुशी डॅमच्या बॅकवॉटर धबधब्यातील घटना. पुण्यातील सय्यदनगर भागातील 5 मुले पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जात भुशी धरणात बुडाली.